नमस्कार मित्रांनो, सध्या जातीसाठी नेता आणि नेत्यासाठी जात अशी अवस्था महाराष्ट्राची झाली आहे. कारण महाराष्ट्राचं राजकारण जात आणि धर्म याच्या पलीकडे जायला तयार नाही. आज प्रत्येक जात आणि जातीचे नेते हे आरक्षणासाठी आग्रही आहेत. प्रत्येकाला आरक्षण हवं आहे. ज्यांना आहे त्यांना पण आणि ज्यांना आरक्षण नाही त्यांनासुद्धा. आरक्षण हा केवळ राजकारणाचा मुद्दा करून सध्या आगामी निवडणुका आणि निवडणुकाच्या तोंडावर समाज आणि समाजाची मतं मिळविण्यासाठी स्पर्धा चालू आहे. मित्रांनो, जातीसाठी नेते कशाला हवे आहेत? जातीचा नेता असला म्हणजे विकास होतो का? जातीचा नेता असला म्हणजे समाज सुधारतो का? आज प्रत्येक जातीचा नेता आहे, मग तो समाज पूर्णपणे सुधारलाय का? बरं, समाजाचा जातीचा विकास होतो म्हणजे नेमकं काय होतं? शैक्षणिक विकास होतो, बौद्धिक विकास होतो, साधनांचा विकास होतो की उपजीविकांचा विकास होतो? यापैकी जर बघितलं तर प्रत्येक जातीतला माणूस आज सुव्यवस्थित जीवन जगण्यापासून परावृत्त आहे. आणि मग अशा परिस्थितीत नेत्यांची आवश्यकता काय आहे? नेते हे काय करतात? त्या त्या जातीला दाबण्याचा प्रयत्न करतात. त्या जातीतून जे गुणवत्ता प्रधान आणि गुणवत्ता असलेलं नेतृत्व पुढं उबदाऱ्या येऊ नये आणि त्यांना ते दाबलं जावं यासाठी त्या त्या जातीमध्ये नेते निर्माण केले जातात आणि प्रत्येक जातीचा एक नेता असावा अशी सध्याच्या राजकीय पक्षांची, राज्यकर्त्यांची पॉलिसी आहे, धारणा आहे. बरं, हे जे नेते निवडून गेले त्यांनी आपापल्या जातीसाठी जर अपवाद वगळला तर बाकीच्यांनी काय केलेलं आहे? काहीच केलेलं नाही. आपापल्या संस्था, आपापल्या कारखाने, आपापली जहागिरी सांभाळण्यापलीकडं जास्त काही केलेलं नाही.
आणि आज आपण सगळे आरक्षण मागवतोय, मागायला हरकतही नाही, परंतु या आरक्षणाचा गोंधळ असा सध्या चालू आहे की या गोंधळातून पुढची एक नवीन पार्श्वभूमी तयार होऊ शकते आणि ती पार्श्वभूमी अशी असेल की समांतर आरक्षणाची. म्हणजे लोक एवढे विटतील, विटंबून जातील, त्यांची मनं आंबून जातील की ही लोक आम्हाला नाही तर तुम्हाला पण नाही आणि तुम्हाला नाही तर कोणालाच नाही, अशी मागणी त्यांच्या मनामध्ये बळ धरू लागेल आणि अशी विटलेली माणसं मग आरक्षण संपवायला कारणीभूत ठरतील. आरक्षण संपविण्याची, आरक्षण संपुष्टात आणण्याची कदाचित ही तयारीसुद्धा असू शकते. म्हणून आपलेच नेते आपल्याला साथ देत आहेत का धोका देत आहेत का आपला समाज हा एखाद्या खाईमध्ये घेऊन जात आहेत हे मात्र कळायला तयार नाही. आणि आपणही त्यांच्यावर अंधप्रमाणे विश्वास ठेवतो आणि त्यांच्या राजकारणाला साथ देत देत स्वतःचा विनाश करून घेतो. अशा पद्धतीनं आत्तापर्यंत 70 वर्षे लोटलेली आहे आणि आता अजून पुढेही आपण किती दिवस किती वर्ष जात हा फॅक्टर घेऊन, धर्म हा फॅक्टर घेऊन निवडणुका लढवणार आहोत आणि त्या आधारावर नेते निवडणार आहोत. जातीचा नेता गेला म्हणजे देशाचा विकास होतो का? धर्माचा नेता गेला म्हणजे राज्याचा आणि मानवतेचा विकास होतो का? हा मूळ प्रश्न जिथल्या तिथेच राहतो. म्हणजे एकूण ऐन निवडणुकांच्या तोंडावर फक्त जात आणि धर्म घेऊनच मागच्या 70 वर्षात आपण प्रवास केलेला आहे. सध्या खाजगी शिक्षण करण्याकडे, खाजगीकरणाकडे वाटचाल चालू आहे. शिक्षण संपविण्याचा सरकारचा मनोदय आहे आणि मग हे जे आरक्षण मागणारे सगळे जे कोणी असतील ते यांनी कधी ही मागणी रेटून धरली का की बुवा भविष्यामध्ये नोकऱ्या राहणार नाहीत, भविष्यामध्ये शिक्षण अवघड होऊन जाईल आणि मग जर शिक्षणच मिळणार नसेल तर मग आरक्षण घेऊन काय करायचं? या दूरदृष्टीच्या विचारातून, या दूरदृष्टीनं आजची आंदोलनं का नाहीत किंवा आजचं आंदोलन का केलं जात नाही? फक्त जातीला प्रक्षोभकपणे बोलायचं आणि प्रक्षोभक बोलून जातीला उतावीळ करायचं आणि एकमेकाच्या विरुद्ध मनस्थिती निर्माण करायची, सामाजिक परिस्थिती बिघडवायची आणि आपला मानसिक विकास, बौद्धिक विकास तिथंच खुंटून टाकायचा, संपून टाकायचा. अशाच पार्श्वभूमीतून सध्या आपण जात तर नाहीत ना, ही विचार करण्यासारखी गोष्ट आहे. म्हणून मित्रांनो, की सध्या प्रत्येक जात आज निवडणुकाच्या तोंडावर आपले मुद्दे विसरून जात आहे. कदाचित समाजानं ज्या आत्तापर्यंत राज्यकर्त्यांनी राज्य केलं त्यांना विकासाचा जाब विचारू नये, त्यांनी केलेल्या भ्रष्टाचाराचा जाब विचारू नये, त्यांनी केलेल्या मनमानीचा, त्यांनी केलेल्या अत्याचाराचा जाब विचारू नये, म्हणून जात आणि धर्म हा फॅक्टर आपल्यावरती एखादा मुलामा दिल्याप्रमाणे एखादी वरून कवच ठेवून किंवा एखादा बुरखा पांघरून बनावट सोंग घेऊन ही जाती धर्माची बुरखे आपल्याला पांघरवली जातात ती निवडणुकाच्या तोंडावर. आणि मूळ प्रश्न आपण जात आली की विसरून जातो. मूळ झालेला विकास, मूळ आणि त्या बनावट योजनांमधून आपल्याला फसवलेलं आपण अशा परिस्थितीत सध्या एकूण वातावरण आहे. बोलण्यासारखं भरपूर आहे. मित्रांनो, या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.